कोहमारा गोंदिया मार्गावर डव्वा खजरी गावाजवळ झालेल्या शिवशाही एस टी बसच्या भीषण अपघातात पंधरा ते अठरा प्रवासी मृत्यू पावल्याची भीती वर्तवली जात असून अनेक प्रवासी गंभीर आणि किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. मृतकांमध्ये अर्जुनी मोर येथील रहिवासी स्मिता सुर्यवंशी या पोलीस शिपाई महिलेचा देखील समावेश असून अर्जुनी मोर तालुक्यातील चार जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार भंडारा एस टी आगाराची भंडारा गोंदिया ही शिवशाही बस क्रमांक एम एच शून्य नऊ ई एम एक दोन सात तीन लाखनी साकोली कोहमारा मार्गे गोंदिया जात होती. दुपारी एक वाजेच्या दरम्यान सडक अर्जुनी तालुक्यातील डव्वा खजरी गावाजवळ एका दुचाकीला वाचवताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने शिवशाही बस पलटली. या भीषण अपघातात पंधरा ते अठरा प्रवासी मृत्यू पावल्याची भीती वर्तवण्यात येत असून अनेक प्रवासी गंभीर आणि किरकोळ जखमी झाल्याचे सांगण्यात आले. मृत पावलेल्या प्रवाशांमध्ये अर्जुनी मोरगाव येथील स्मिता सुर्यवंशी या पोलीस शिपाई महिलेचा समावेश आहे. तर तालुक्यातील इंजोरी येथील शंकर देवाजी हुकरे, रामकला शंकर हुकरे, बोंडगाव देवी येथील राहुल मधुकर कांबळे, सोमलपूर येथील टीना यशवंत दिघोरे हे किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. या बस अपघातात मृत्यू झालेली स्मिता सुर्यवंशी यांचे पती पोलीस विभागातच कार्यरत होते. त्यांचे यापूर्वीच आजाराने निधन झाले, त्यामुळे स्मिता सुर्यवंशी यांच्यावर मोठा आघात झाला होता. आपले सासू सासरे आणि एका छोट्याशा बाळासह हलाखीचे जीवन जगत असताना स्मिता हिला पोलीस मुख्यालय गोंदिया येथे पोलीस शिपाई म्हणून दोन तीन महिन्यापूर्वीच नोकरी मिळाली होती. आपल्या परिवाराला भेटून स्मिता सुर्यवंशी ही आपल्या नोकरीवर जाण्यासाठी अर्जुनी मोरवरून साकोलीला गेली आणि तेथून गोंदियाला जाण्यासाठी याच अपघातग्रस्त बसने जात असताना हा दुर्दैवी अपघात घडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेने मात्र अर्जुनी मोर शहरासह तालुक्यात हळहळ व्यक्त केला जात आहे. गाव माझा न्यूजकरिता राधा किसन चुटे, गोंदिया.